तर पंधरा ऑगस्टपासून DG Pravesh app वर नोंद करणाऱ्यांनाच मंत्रालयामध्ये प्रवेश करता येणार आहे. पंधरा ऑगस्टपासून आता ऑफलाईन प्रवेश हा पूर्णतः बंद करण्यात येणार असल्याचं गृह विभागाचे उपसचिव चेतन निकम यांनी आदेश दिलेत. ज्यांच्याकडे स्मार्टफोन नसेल अशा व्यक्तींसाठी कोणती यंत्रणा राबवायची, कोणती कार्यप्रणाली विकसित करायची यावर देखील काम सुरू असून त्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाणार असल्याचं देखील निकम म्हणालेत. manoj jarange patil आज अहिल्यानगरच्या दौऱ्यावर असून एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ते अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील मराठा बांधवांशी संवाद साधणार आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून या बैठका सुरू होतील. शहरातील शासकीय विश्रामगृह इथं या बैठका होतील आणि या बैठकीसाठी जिल्ह्यातील आयोजक, समन्वयक, शिक्षक संघटना, वकील संघटना, व्यावसायिक डॉक्टर यांची उपस्थिती असणार आहे.
मराठा आंदोलक manoj jarange patil आपल्या सोबत आहेत. दादा, एकोणतीस तारखेच्या मोर्चाची तयारी सुरू आहे, कशी तयारी सुरू आहे?
गावागावातल्या सगळ्या समाजाच्या पोरांनी एक गाव एक घर एक गाडीचं नियोजन केलं आहे. म्हणजे जी गाडी असेल ते कोणाकडे मोटरसायकल असेल motorcycle, four wheeler, tractor, tempo, jeep, rickshaw काय असेल त्या पद्धतीनं सगळं पश्चिम महाराष्ट्रात नियोजन चालू आहे. आम्हाला वाटलं जे वाटलं होतं तसं पश्चिम महाराष्ट्रात नाही आहे. खूप वातावरण आमच्यापेक्षाही जास्त ढवळलेलं आहे, मराठवाडा आणि विदर्भापेक्षाही जास्त. हे स्वतः मी आता चार दिवस झाले बघून आलो आहे. आता पश्चिम महाराष्ट्राला आता हा, हा शेवटचा जिल्हा आहे. इतके फलटणमध्ये तर इतके लोकं होते, त्यातले त्यात त्या सातारा जिल्ह्यातल्या मायणी, दहिवडी तिकडचाही भाग, कोल्हापूरचाही आम्ही शिरवळ ती सगळा भाग घेतला. मराठे सांगलीपासूनचे इतके येणार आहेत की एक घर एक गाडी शंभर टक्के पश्चिम महाराष्ट्रात निघणार आहे. लई मराठी मुंबईत जाणार आहे. abp माझाच्या माध्यमातून सांगतो, लई तुफान मराठी आता नाही तर कधीच नाही म्हणतात ना, तशी शेवटची संधी आहे. लईच मराठी मुंबईमध्ये घुसणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांनी बारामती बस स्थानक परिसरासह शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. सुरू असणारी सर्व कामं दर्जात्मक करण्याच्या सूचना यावेळी अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. शेती परवडत नाही अशी तक्रार करणाऱ्यांना कृषीमंत्री भरणेंनी सुनावलंय. मुंबईला राहून शेती परवडत नाही असं मंत्री दत्ता भरणे म्हणाले, तर शेती करताना चढ उतार येतच असतात असंही भरणे म्हणाले. त्याचबरोबर मंत्र्यालाही किती वेदना असतात ते मलाच माहितीये, त्यामुळे दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं असं उदाहरण देखील दत्ता भरणे यांनी दिलंय.
शेती परवडत नाही, परवडत नाही. आता परवडत नाही कोणाला? किशोर शेठ डांगतल्या शेतकरी शेती परवडणार नाही, नाही परवडणार. मुंबईला राहून नाही शेती परवडणार. की जे बांधायला शेती आहे, जे जे खरं, आणि ही गोष्ट आहे की कधी कधी अवकाळी पाऊस येतो, आपण त्याच्या शेतीवरती अनेक स्वप्न ठरवतो, त्यामुळं अपडाऊन हे होतं.
फक्त झेंडावंदनाची संधी नको तर भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्री करा अशी मागणी shiv sena आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. कर्जतमधील शिवसेनेच्या आढावा बैठकीनंतर थोरवेंनी हे वक्तव्य केलं. आमची सर्वांचीच भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री करण्याची इच्छा असल्याचंही थोरवे यांनी बोलून दाखवलंय.
आता आमची भूमिका आहे की पंधरा ऑगस्टला भरत शेठ यांना रायगडला त्या ठिकाणी झेंडावंदनासाठी त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. फक्त संधी देण्यात फक्त झेंडावंदनासाठीच नव्हे तर रायगडचं.
जालन्यात आजी माजी खासदारांची एकमेकांना भाषणातून टोलेबाजी. मंत्री जफराबाद शहरातील पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळ्यादरम्यान मी आणि संतोष दानवे काम मंजूर करून आणतो, मात्र बातमी रावसाहेब दानवेंची येते असं वक्तव्य खासदार कल्याण काळे यांनी केलंय. तर अजूनही मी पटांगण सोडलेलं नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघेही जण माझ्यापेक्षा लहान आहात असा टोला रावसाहेब दानवे यांनी लगावलाय.
संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना, संतोष भाऊ तुमच्या हातात अजून दादाने कपाटाच्या किल्ल्या दिलेले दिसत नाही पूर्णपणे.
बातमी झाली बरं.
संतोष नाही केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार. मी देवाची शपथ सांगतो, कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होईल असेल सोल्युशन धरण्यासारखे तर मला जावंच लागेल. तर मला मला अजून लोकसभा सांभाळायचं आहे. हो, मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघेही माझ्यापेक्षा लहान आहे.
जम्मू काश्मीरमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा ऑपरेशन टायगर सुरू. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जम्मू काश्मीर राज्य प्रमुख मनीष साहनी यांनी उदय सामंतांची भेट घेतली, त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मनीष साहनी यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळतेय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर रेल्वे स्थानकावर उपस्थित राहतील. सकाळी दहा वाजता नागपूर रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार आहेत. नागपूर पुणे वंदे भारत चौदा ऑगस्ट पासून नियमित सुरू होणार आहे. तिकिटांची किंमत दीड हजार ते तीन हजार रुपये असण्याची शक्यता असून ही वंदे भारत सोमवार वगळता आठवड्यातून सहा दिवस धावणार आहे. या ट्रेनला वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव आणि अहमदनगर, दौंड असे थांबे असणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
नागपुरातील कामठी तालुक्यातील koradi मंदिर परिसरामध्ये शनिवारी रात्री भीषण अपघात घडला. koradi मंदिराच्या मागील बाजूस खोपरखेडा koradi रोडवर सुरू असलेल्या महाद्वाराच्या बांधकामादरम्यान गेटचा काही भाग हा अचानक कोसळला. या दुर्घटनेमध्ये सुमारे सतरा मजूर हे जखमी झालेत. घटनेनंतर तातडीनं जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सर्वांची प्रकृती ही स्थिर असल्याची माहिती जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी दिली आहे. दरम्यान गेटचा ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे. ढिगाऱ्याखाली कुणीही दबलेलं नसल्याचं ndrf पथकानं सांगितलंय.
इथे koradi मंदिराच्या मागे जे महाद्वाराचं बांधकाम चालू होतं तिथे ऑलरेडी ndrf ची टीम आहे, लोकल पोलीस ऑलरेडी इथे पोहोचले आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत. तर कुठल्याही प्रकारची कॅज्युअलिटी आतापर्यंत रिपोर्ट झालेली नाहीये. तरी देखील काही शक्यता नाकारता येत नाही म्हणून आपण आता पुढचं सर्व तिथे एक्सकॅव्हेशन करून चेक करत आहोत, परंतु आतापर्यंत काही कुठलीही कॅज्युअलिटीची शक्यता इथे दिसत नाहीये.
करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीवर तातडीनं संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. अकरा आणि बारा ऑगस्टला संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणानुसार अंबाबाई देवीच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया होईल आणि त्यामुळे भाविकांना अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं दर्शन घेता येणार नाहीये. या कालावधीमध्ये अंबाबाई देवीच्या उत्सव मूर्तीचं दर्शन घ्यावं लागणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्थेचा आज मेळावा होतोय. या मेळाव्याला भाजपा आमदार parinay fuke आणि शिंदे सेनेचे आमदार उपस्थित राहणार आहेत. नुकतंच भाजपा आमदार parinay fuke यांनी एका कार्यक्रमादरम्यान मीच शिवसेनेचा बाप असं विधान केलं होतं आणि यावरून शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले होते. त्यामुळे parinay fuke केलेल्या विधानानंतर हे दोन्ही आमदार या कार्यक्रमाला एकत्रित एका मंचावर येतील का याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या घाटावरील सिंदखेड राजा, चिखली, देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये काल मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे परिसरामध्ये नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. तर पुराणा नदीकाठावरील अनेक शेतकऱ्यांची शेती ही पिकांसह खरडून गेले. अनेक गावात पावसाचं पाणी हे घरात शिरल्यामुळे नुकसान झालंय. मागील दहा ते बारा दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रेल्वे प्रवाशांसाठी खुशखबर आहे. रेल्वेच्या रिटर्न तिकिटावर आता वीस टक्क्यांची सूट देण्यात येणार आहे. येण्या जाण्याचं बुकिंग एकत्र केल्यास रिटर्न तिकिटावर वीस टक्के सूट मिळणार आहे. फेस्टिवल स्पेशल आणि नियमित मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी ही योजना लागू करण्यात आली आहे. योजनांची बुकिंग चौदा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. ही सूट तेरा ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान जाणाऱ्या प्रवासासाठी आणि सतरा नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान परत येणाऱ्या प्रवासासाठी लागू असेल. राजधानी शताब्दी, दुरंतो, वंदे भारत, तेजस आणि सुविधा एक्सप्रेस यासारख्या प्रीमियम गाड्यांसाठी ही योजना लागू नसणार आहे.
श्रावण मासातील तिसऱ्या श्रावणी सोमवारी आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर इथं ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला अधिक महत्त्व आहे. या फेरीसाठी रविवारी सायंकाळपासूनच भाविकांची जथ्थे हे त्र्यंबकेश्वरकडे रवाना होत असतात. भक्तांच्या सुविधेसाठी राज्य परिवहन मंडळातर्फे जादा बसेसचं नियोजन करण्यात आलंय. रविवारी आणि सोमवारी या दोन दिवसांसाठी या भक्तांसाठी जादा बसेस या सोडण्यात येणार आहेत. एसटीच्या चौदा मार्गांवर विशेष फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. मुंबई, पुणे, सातारा आणि अलिबागसह विविध चौदा मार्गांवर विशेष फेऱ्या ह्या चालवण्यात येणार आहेत. raksha bandhan आणि लागून आलेल्या रविवारमुळे शहरातील नागरिक हे मोठ्या संख्येनं बाहेर पडलेत. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता राज्य परिवहन मंडळाच्या मुंबई विभागानं या विशेष फेऱ्या चालवण्याचं नियोजन केलंय. मुंबई स्वारगेट दादर पुणे या मार्गावर चार अतिरिक्त फेऱ्या, वाशी सातारा मार्गावर पाच, वाशी स्वारगेट मार्गावर तीन फेऱ्या चालवण्याचा निर्णय हा घेण्यात आलाय. मुंबईतील dadar kabootarkhana ट्रस्ट कडून परिसरामध्ये जागोजागी फलक लावून आवाहन करण्यात आलंय. कबुतरांना कोणीही धान्य घालू नये, कारवाई झाल्यास ट्रस्ट जबाबदार राहणार नसल्याचं फलकावर स्पष्ट करण्यात आलंय. ट्रस्टनं महानगरपालिकेकडे याबाबत परवानगीची विनंती केली असून महानगरपालिकेनं सात ते आठ या सकाळच्या वेळेत धान्य घालल्यास मौखिक परवानगी दिली आहे. मात्र ती अद्यापही लेखी स्वरूपात मिळाली नसल्यामुळे हायकोर्टाच्या आदेशाचा सन्मान ठेवत नागरिकांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन या फलकांमधून करण्यात आलंय. कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय धुडकावत दादरमध्ये एकानं शक्कल लढवत कबुतरांना दाणे घालण्याचा आगाऊपणा केला होता. या बहादरावर पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उगारलाय. हायकोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या महेंद्र संकलेचा या नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. याच महेंद्र संकलेने दादरमध्ये कबुतरांसाठी थेट गाडीच्या टपावर खाद्य टाकलं होतं आणि याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्याची गाडी देखील जप्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मंडल यात्रा आज गोंदिया शहरामध्ये पोहोचणार आहे. दुपारी गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक परिसरात सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेला संबोधित करण्याकरता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत. ओबीसींच्या जागरासाठी राज्यभरात ही मंडल यात्रा निघणार आहे. शरद पवारांनी काढलेल्या मंडल यात्रेवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली आहे. मंडल यात्रा म्हणजे निव्वळ नौटंकी आहे. पवारांच्या पक्षाला आता ओबीसींचा पुळका आलाय, हे उशिरा सुचलेलं शहाणपण असल्याचं देखील बावनकुळे म्हणालेत.
ओबीसी बद्दलच जे आता पुडका आलाय ना, ते उशिरा सुटलेलं शहाणपण. ओबीसी समाजाकरता कधीही कधीही काँग्रेस पार्टीने कुठलीही भूमिका स्वीकारली नाही. जर ओबीसी आरक्षणाकरता किंवा ओबीसीच्या न्याय मिळाला पाहिजे म्हणून एखादी यात्रा काढली असेल तर नौटंकी आहे एवढंच म्हणेल.
पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंडल यात्रेवर ओबीसी नेते laxman hake यांनी जोरदार टीका केली. अघटित घडली यात्रा, लांडगं निघालं तीर्था असं हाके म्हणाले. मंडल आयोगाशी शरद पवारांचा काय संबंध असा प्रश्न देखील हाकेंनी विचारलाय.
अघटित घडली वार्ता आणि लांडगं निघालं तीर्था. अरे काय तुमचा संबंध मंडल आयोगाशी? काय आयोगाशी मंडळ मंडल आयोगाशी शरदचंद्रजी पवारांचा काय संबंध? घरामध्ये सुप्रियाताई खासदार, स्वतः खासदार नेते.
मागील काही वर्षांपासून भंडाऱ्यामध्ये दोन गटात अस्तित्वाची लढाई सुरू होती आणि त्यातूनच दोघांवर धारदार शस्त्रानं हल्ला करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना भंडाऱ्यामध्ये काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. वसीम खान आणि शशांक गजभिये असं दोन्ही मृतकांचं नाव आहे. हल्ला करणारे तीन ते चारच्या संख्येत होते आणि वसीम खान हे त्यांच्या मुस्लिम लायब्ररी चौकातील कार्यालयामध्ये बसले असताना हल्लेखोरांशी वाद झाला आणि त्यातूनच ही हत्या घडल्याची माहिती समोर येते. शरणू हांडे अपहरण प्रकरणामध्ये अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राकेश भीमाशंकर कुलरे, श्रीकांत बाबुराव सुपुरे या दोघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शरणू हांडेच्या अपहरणामध्ये या दोघांचा सहभाग असल्याचा आरोप आहे. या दोन्ही आरोपींना इंडी तालुक्यातील निंबाळ गावामध्ये ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणातील आधीच्या आरोपींना देखील न्यायालयानं बारा ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती आणि यानंतर या दोन्ही आरोपींना देखील बारा तारखेपर्यंत कोठडी ही सुनावण्यात आली आहे. पंढरपुरात दिवसेंदिवस वाळू माफियांची गुंडगिरी वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांनी वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. हा थरार पथकातील अधिकाऱ्यानं मोबाईलमध्ये शूट देखील केलाय. माढा तालुक्यातील मुंगशी गावामध्ये सीना नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करताना तहसीलदार संजय भोसले यांनी ही कारवाई केली आणि त्यानंतर ही घटना घडली आहे. याबाबत कुर्डुवाडी पोलिसांमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा हा नोंद झालाय. जळगावच्या धरणगाव पोलिसांनी रात्री अकरा वाजता थरारक कारवाई करत चाळीस किलो गांजा जप्त केलाय. चोपड्याकडून जळगावकडे जात असताना नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी संशयित कारला थांबवण्याचा इशारा दिला, मात्र चालकानं पळ काढला. पोलिसांचा पाठलाग सुरू असल्याचं लक्षात येताच कार चालकानं धरणगाव बस स्थानकाजवळून यू टर्न घेत पारोळा रस्त्याकडे ही गाडी वळवली आणि झाडाझुडपांमध्ये कार टाकून दोन्ही आरोपी हे फरार झाले. पोलिसांनी कारची झाडाझडती घेतली असता तब्बल चाळीस किलो गांजा आढळलेला आहे, ज्याची किंमत ही साधारण दहा लाख रुपये आहे.
नाशिकच्या दिंडोरीमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जनाबाई नावाच्या पासष्ट वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत चार बळी गेल्यामुळे संतप्त नागरिकांनी आणि मयत महिलेच्या नातेवाईकांनी मृतदेह हा थेट वन विभागाच्या कार्यालयासमोर आणून रास्ता रोको आंदोलन केलं. पोलीस आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहतूक ही ठप्प झाली होती आणि अखेर लेखी आश्वासनानंतर आंदोलन हे मागे घेण्यात आलं. सोलापुरात श्री मार्कंडेय महामुनींचा रथोत्सव उत्साहात पार पडलाय. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे रथोत्सवामध्ये मोठ्या आनंदानं सहभागी झालेत. रथोत्सवात तुफान पावसानं हजेरी लावली. यावेळी भर पावसामध्ये जयकुमार गोरे यांनी श्री मार्कंडेय महामुनी यांच्या रथाचं दर्शन घेतलं.
प्रचंड उत्साह आपण इथं या ठिकाणी बघतोय. मलाही मनापासून आनंद झालेला आहे की मला मार्कंडेयाच्या उत्सवामध्ये सहभागी होता आलं आणि इथल्या भाविक भक्तांच्या सोबत याचा आनंद घेता आला आणि दर्शनही घेता आलं, याचा मला मनापासूनच आनंद आहे.
उत्तरकाशीच्या धरालीमध्ये ढगफुटी झाल्यानंतर नुकसानीनंतर मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू आहे. सलग सहाव्या दिवशी भारतीय हवाई दल, I T B P, N D R F आणि एस डी आर एफ कडून मोठ्या प्रमाणामध्ये बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत एक हजार एकशे सव्वीस जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय, तर पन्नासहून अधिक लोक हे अजूनही बेपत्ता आहेत. बेपत्ता जवानांचा शोध हा सुरू आहे. दरम्यान सात दरम्यान आज उत्तराखंडमध्ये येलो अलर्ट हा जारी करण्यात आलाय. उत्तराखंडमध्ये अडकलेले जळगाव धरणगाव तालुक्यातील पाळधी गावातील तेरा तरुण हे आज पुन्हा परतणार आहेत. या तरुणांच्या शोधासाठी मंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांनी यंत्रणेच्या माध्यमातून प्रयत्न केले होते. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन हे सगळे तरुण सुखरूपरित्या सापडलेले आहेत. आज ते त्यांच्या पाळधी या गावी येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी स्वतः मंत्री गुलाबराव पाटील हे उपस्थित राहणार आहेत. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक